असं मला वाटतं इतकं स्वतःच्या मतदारसंघामध्ये काही बोंब पडले नाही गोदवडला तो पाहता महिना महिनाभर पिल्याचं पाणी मिळत नाही नगरची अवस्था काय आहे लोक शिव्या घालतात त्या ठिकाणी मग तुम्ही एवढं तुमचा मतदारसंघ सोडून माझ्याकडे सगळं विकास करायला आले तुमच्या मतदारसंघामध्ये काही दाखवला असताना लोकांना मग अशी नामुष्की तुमच्यावर पडायची आली नसती आली नसती त्या ठिकाणी बँक असेल दूध संघ असेल सगळ्या ठिकाणी मी त्यांना नामावर हो केलं ते काय म्हटलंय की मी शरद पवार गट कधी सोडला नव्हता आणि भाजपमध्ये प्रवेश द्या असे मी कधी म्हटलं नव्हतं फक्त भाजपने मला याच आमंत्रण दिलं होतं मला वाटतं इतकी लाचारी मी पहिल्यांदा बघतो राजकारणामध्ये अनेकदा स्वतःला मोठा समजणाऱ्या नेत्याची लाचारी ती इतकी झालेली आहे आता तुमच्यासमोरच ते मला त्याला सांगतायत बाईट देत आहेत की मी त्यांना विनंती केली मी त्यांना गेलो पण ते मला घेतच नाही मी तिथे फोटोही काढले माझा प्रवेशही झाला पण ते मला येऊ देत नाही म्हणजे किती लाजीरवाणा हा विषय असेल मला वाटतं आणि मला त्यांची की वेळ लागली आता कारण आपण काय बोलतोय रोज काय स्टेटमेंट देतो आहे एकीकडे एक म्हणता एक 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 मी भाजपचा प्रचार केला एकीकडे एक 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 आमदार ते राष्ट्रवादीचे आहेत मला वाटतं पारोळ्याचे आमचे माजी मंत्री काय त्यांचं नाव सतीश अण्णा ना। त्यांनी त्यांना चांगली सुनावली की बाबा पोरगी आले की पोरीचं काम करायचं सून आले की सोन्याचं काम करायचं इकडे बी आमदार तिकडे बी आमदार मी बी म्हणतो काल आपल्या मतदारसंघामध्ये दिलीप झाला आहे या ठिकाणी सभा सुद्धा पार पडली आणि सर्वांनी तुमच्या पराभवाचा या ठिकाणी निर्धार केलेला आहे नाही विरोधकांचे जे कामच आहे ते काय आज करत आहेत तीस वर्षापासून करत आहेत सोन्याजी पण येऊन गेलं आहेत पवारचं पण सगळे जिऊन गेले आहेत तिथे वेळोवेळी तरी काही या मतदारसंघामध्ये फरक पडत नाही या ठिकाणी मोठं संघटनात्मक काम भारतीय जनता पक्षाचं या ठिकाणी ता या तालुक्यामध्ये आहे इथे जर आपण विकास बघितला तालुक्याचा तर कोणाला किती गप्पा मारू द्या हे लोक मतदानातून त्या ठिकाणी दाखवतील सिंचनाच्या काय सोयी केलेल्या आहेत रस्ते कसे केले आहेत पूल कसे केलेले आहेत गावागावांमध्ये कशा सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत किती निधी या ठिकाणी आणलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की यांना तेवढ्यापुरतं महिनाभर त्यांना बिचाऱ्यांना पुन्हा तीस वर्षापासून जसे ते इलेक्शन आले की बस आता पाडायचंच पण पडत नाही प्रत्येक वेळेला माझी मतं दहा दहा हजार आठ आठ हजार मतांनी आम्ही माझं मताधिक्य वाढतं आहे याही वेळेला मोठं मताधिक्य म्हणजे मी आता आकडा सांगणार नाही पण सहाही वेळेला नसेल त्यापेक्षाही खूप जास्त मताधिक्य मला म्हणजे जोही भाजपचा कॅन्डिडेट असेल त्याला या ठिकाणी मिळेल उमेदवार मी सांगितलं आमच्याकडे अशी घोषित करण्याची पद्धत नाही आहे उमेदवार मी राहील म्हणून पण कोणी उमेदवार असला संघटनात्मक काम इथं इतकं जोरात आहे या ठिकाणी त्याला कोणी थांबू शकणार नाही कोणी थांबू शकणार नाही आमच्याकडे तिकीट मिळण्याची एक प्रोसिजर आहे प्रोसेस आहे इथून नाव हो जातं दिल्लीला जातं दिल्लीला आमची त्या ठिकाणी कमिटी आहे मोठी ती त्या ठिकाणी निर्णय करते आणि मग आमचं तिकीट फायनल होतं आणि म्हणून मी आज सांगू शकत नाही की मला तिकीट मिळणार आहे म्हणून अशी पद्धत आमच्यामध्ये अजिबात नाही मला वाटतं खरं अशा वेदनाही होतात आणि वेदना अशा की ज्या ज्या कार्यकर्त्यांनी सगळ्यात जास्त पद भोगलीत तीस वर्षापासून ते माझ्या सोबत त्या ठिकाणी आहेत माझ्या सोबत त्या ठिकाणी आहेत तीस वर्षापासून माझ्या सोबत त्या ठिकाणी आहेत पण त्यांना सगळ्यात मोठं पद म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्ष लाल दिवाची गाडी आधी मी मंत्री झालो नाही माझ्यात्यांना लाल दिवसच्या गाडीमध्ये त्या ठिकाणी बसवलं त्या ठिकाणी पंचायत समिती सभापती त्या ठिकाणी ते होते ते तिथे मार्केट कमिटी आहेत त्याचे चेअरमन तर त्या ठिकाणी ते होते ते होते आमच्या वहिनी होत्या त्यांच्या मिसेसही होत्या या ठिकाणी आणि म्हणून मला वाटतं तीस वर्ष सतत सतत ते या ठिकाणी उभे राहत निवडून आलेले आहेत त्यांना वेळोवेळी आम्ही सगळ्यात जास्त पदं त्यांनाच या ठिकाणी दिलेली आहेत तरी पण त्यांना असं वाटलं की आता मला आमदार व्हायचं आहे आता त्यांनी पक्षाकडे खरं म्हणजे विनंती करायला पाहिजे होती तिकीट द्या म्हणून तिकीट नक्की व्हायचे आता ते निघून गेले सभा झाली त्यावेळेस तुम्ही माझ्याकडे पाय धरायला आले होते होते अक्षरशः त्याच्यानंतर शत्रुध्न सभा झाली आणि ते निवडून आले गिरीश महाजन झाले असं काल खडसे साहेब माझ्या म्हणजे मला असं वाटतं की ते हरिभाऊ जवळ आहेत ना त्यांची बॅग घेऊन चालत होते काँग्रेसमध्ये असताना मी त्यांना बघितलेलं आहे मी त्यावेळेला कॉलेजला असेल त्यांची ते काँग्रेसच्या त्या ठिकाणी आमदारांची बॅग घेऊन करत होते त्यानंतर त्यांना नव्वदला पक्षामध्ये घेतलं नंतर त्यांना तिकीट दिलं मला त्यावेळेला शिवसेनेला तिकीट सुटल्यामुळे त्यावेळेला मला तिकीट मिळालं नाही आणि म्हणून निश्चित आहे की त्यांना त्यावेळेला आमदारकी मिळाली आणि त्यानंतर पंधरा वर्षे वीस वर्ष लालदेवच्या गाडीतच फिरले लालदेवच्या गाडीमध्ये त्या ठिकाणी फिरले ते काय मला सांगतील मी बॉर्न बेस माझा आर एस एस आहे त्यांच्यासारखा मी काँग्रेसमध्ये नव्हतो नंतर ते भाजपामध्ये आले नंतर त्यांना तिकीट मिळालं पण आता काहीतरी बडबड करायची मी याला हे केलं मग तुमची बोंबडी तुम्ही कसं काय पडता मतदारसंघात तुमच्या मतदारसंघात तुमची कोथडीचे ग्रामपंचायत तरी तुमची आहे का मुक्ताईनगरची नगरपालिका तुमच्याकडे आहे का काय तुमचं तुमच्या मतदारसंघामध्ये काही नाही आहे पण उगत गप्पा मारायच्या भाष्वर एकदा चौदाशे मतांनी एकदा सहा हजाराने यायचं एकदा सात हजारांनी एक यायचं माझं मतात पा आणि तुमचं मतात पा